भाऊ लाडके असतात ते माहिती आहे. महाराष्ट्रातल्या किती बहिणी नक्की लाडक्या आहेत हे आम्हाला विचारा. ह्यातलं सगळं चांगलं उदाहरण मी आहे. मला म्हणले तुला काय सारखं सारखं कांदा कांदा आणि दूध दूध करते, आमचं व्यवस्थित चाललंय. म्हटलं आओ तो मैदान में आओ, दाखवतो महाराष्ट्रात आल्यावर काय होतं. संविधान बदलायचं आहे का नाही हो माझा आरोप आहे भारतीय जनता पक्षावर आणि त्याच्यापैकी कुठल्याही नेत्याबरोबर माझी, तुम्ही म्हणाल ती वेळ, तुम्ही म्हणाल तो विषय याच्यावर बसायची तयारी आहे. तुम्ही आरक्षण देणार का नाही घेणार? 200 आमदार आहेत, 200 आमदार तिकडे खासदार आहेत, आता आधीपेक्षा कमी झालेत, पण जर मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजासाठी त्यांनी बिल आणलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष केंद्र सरकारवर ताकदीने उभा राहील आणि मतदान करेल आणि तुम्हाला आरक्षण मिळवून देईल. अरे बहिणींना 1500 रुपये देताय, काय उपकार करत नाही, एवढी महागाई करून ठेवली आहे ना त्यांनी. तर बहिणींना द्यायचं असेल तर 10-50 हजार रुपयाचा हाताला काम द्यायला पाहिजे होतं. आम्ही स्वाभिमानी लेकी आहोत या राज्याच्या, स्वतःच्या हिमतीवर करू हे सगळं. चॅरिटी पाहिजे का पगार पाहिजे? स्वतःच्या कर्तृत्वावर पगार पाहिजे आम्हाला. आता मुलांना पण दिलंय काय भाऊ योजना, काय केलंय हा लाडका भाऊ, लाडका बहीण आणि लाडका भाऊ. भाऊ लाडके असतात ते माहिती आहे. महाराष्ट्रातल्या किती बहिणी नक्की लाडक्या आहेत हे आम्हाला विचारा. ह्यातलं सगळं चांगलं उदाहरण मी आहे. त्याच्यामुळे हे सरकार बरोबर इलेक्शनच्या आधी, आणि लोक फार हुशार आहे. राजेश भैया तुम्ही म्हणताय एवढा पाऊस पडताय, ह्या राज्यातली जनता एवढी हुशार आहे ना, आपल्याला वाटतं आपण वरती बसले म्हणून मोठं भाषण करतो, हे आपल्यापेक्षा हुशार आहेत. ते येतात, ऐकतात, अच्छा देखेंगे, आणि ते बरोबर कार्यक्रम करायचा तो करतात. आणि प्रत्येकाचं मत असतं ना ते अतिशय हुशारीने टाकतात. त्यांना कुणालाही त्यांचं मत वाया घालवायचं नसतं. तुम्ही बघा 2014 मध्ये सगळ्यात भ्रष्टाचारी आम्ही होतो असं म्हणायचे की नाही? सगळ्यात जास्त आरोप हे काँग्रेस आणि आमच्यावर झाले होते. आणि आम्हाला तुम्ही का रिजेक्ट केलं? कारण का तुम्हाला वाटलं की हे वाईट आहे, ते काही करत नाही आहेत. आज मला सांगा 10 वर्षानंतर भ्रष्टाचारी आम्ही आहोत का ते आहेत? याचं उत्तर तुम्ही स्वतःला विचारा. तुम्हाला उदाहरण देते, मागच्या आठवड्यात 10 दिवसापूर्वी ABP माझा नावाचं चॅनल का TV9 दोन्हीपैकी एका चॅनलवर, मला आता या क्षणी आठवत नाही, AB किंवा TV9 या दोनच चॅनलपैकी, RSS माहिती आहे का सगळ्यांना? RSS नावाची जी संस्था आहे त्याचं एक डिपार्टमेंट आहे ह्याचं शेतीचं, त्याचे गृहस्थ असं म्हणाले, हे मी आरोप करत नाहीये, मी कधीच खोटे नाटे आरोप करत नाही, असले भानगडच करत नाही. मी रामकृष्ण हरिवाले, मला माझ्या पांडुरंगाला उत्तर द्यावं लागतं रोज. 118, किती? 118 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा शेती खात्यामध्ये झालाय, हे मी म्हणत नाहीये. RSS नावाची संस्था ही देवेंद्र फडणवीसांना जाऊन सांगितलं, राजेश भैया मी पैठणकर आणि महाराष्ट्राच्या वतीने तुम्हाला न्याय मागते की तुम्ही आमदार आहात महाराष्ट्राच्या संसदे आपल्या असेंब्लीमध्ये, तुम्ही विधिमंडळात जेव्हा पुढच्या वेळेस जाल तेव्हा आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने तुम्ही आम्हाला उत्तर सरकारकडून आणून द्या की 118 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार जो RSS म्हणतो या सरकारने केलाय, ते म्हणाले आम्ही कागदपत्र देवेंद्र फडणवीसांना दिली, आजपर्यंत त्याच्यावर ॲक्शन का नाही झाली याचं उत्तर मला या सरकारने दिलं पाहिजे. 118 कोटी जे तुम्हाला मिळायला पाहिजे होते, डायरेक्ट बेनिफिट तुमच्या अकाउंटला पैसे येणारे होते, ते दुसरीकडे वळवलेत. बरोबर आहे, हा आरोप आहे. दुसरा, मागाशी कोणीतरी अध्यक्ष तुम्ही कांद्याबद्दल बोलला, कांद्याबद्दल सगळ्यात गेले एक वर्ष मी बोलते, एक वर्ष की कांद्याला तुम्ही निर्यात आयात काहीतरी एकदा काहीतरी ठरवा. आमचा कांद्याचा शेतकऱ्याचं कंबरडं मोडलंय. तुम्ही बघितलंय दिंडोरी आणि नाशिकला काय झालं, याचं कारण लोक त्रासलेले आहेत. तुमचाही कांद्याला हमी भाव मिळत नाही, याला जबाबदार फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या चुकीची धोरणं आहेत. कांद्याला भाव नाही, सोयाबीनला नाही, कपासाला नाही आणि ऊसाला, दुधाचं तर मी किती वेळा बोलले, एक वर्ष झाले मी ट्विट करते रोज. माझा आणि पियुष गोयलांचा युक्तिवाद, लढाई झाली आमची पार्लमेंटमध्ये. मला म्हणले तुला काय सारखं सारखं कांदा कांदा आणि दूध दूध करते, आमचं व्यवस्थित चाललंय. म्हटलं आओ तो मैदान में आओ, दाखवतो महाराष्ट्रात आल्यावर काय होतं. बघितलं काय झालं, दुधाला आज तरी भाव आहे का? आज 5 रुपये भाव वाढून मिळाला, तुम्हाला मिळाला का? आणि शहरामध्ये 2 रुपयाने गाईचं दूध वाढलंय, वाढलंय की नाही? सारखं महागाई एकीकडे वाढते, काय स्वस्त आहे मला सांगावं? शेतकरी, टुरिझम, आणि हे त्यांच्यासारखं नाही हा माझं स्किलिंग करू, तुम्हाला 15 लाख देऊ वगैरे, तुम्हाला 1500 रुपये भाऊ बहीण द्या, ते पैसे दिले आपलं सरकार कंटिन्यू करेल. पण त्याचबरोबर मराठवाड्यातल्या प्रत्येक मुलाला आणि मुलीला स्वाभिमानाने स्वतःच्या मेरिटवर नोकरी कशी मिळेल ह्याच्यासाठी आमचं सरकार काम करते, ह्याच्यासाठी आपल्याला काम. सत्ता सत्ता कशासाठी असते? हेलिकॉप्टरमधून फिरायला नसते. सत्ता हे फक्त एक माध्यम आहे तुमच्या आयुष्यात एक चांगलं बदल घडवण्यासाठी. आणि सत्ता ज्याच्याकडे असते ना त्यांनी अतिशय विनम्रता दाखवायची असते. आदरणीय पवारसाहेब 60 वर्ष का महाराष्ट्रामध्ये आज राज्य करतात? तुमच्या आशीर्वादाने ते राज्य करतात. तुम्ही जे प्रेम दिलं त्याच्यामुळे ते तिथे बसलेत.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा खूप गांभीर्याने या इलेक्शनमध्ये येतील, त्यांच्याही सभेला जा, गंमत घ्या, ऐका सगळं. ते आपल्यात विभाजन करायला बघतील. आरक्षणावर कोणी आज बोललेलं नाही. मी आरक्षणावर मन मोकळेपणे बोलते, कारण का माझं स्वतःचं म्हणणं आहे की मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचे मुद्दे भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात एक लाईन घेतात आणि तिकडे केंद्रात एक वेगळी लाईन घेतात. त्यांची जी लाईन आहे ती त्यांनी स्पष्ट करावी. तुम्ही आरक्षण देणार का नाही घेणार? 200 आमदार आहेत, 200 आमदार तिकडे खासदार आहेत, आता आधीपेक्षा कमी झालेत, पण जर मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजासाठी त्यांनी बिल आणलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष केंद्र सरकारवर ताकदीने उभं राहील आणि मतदान करेल आणि तुम्हाला आरक्षण मिळवून देईल. पण याच्यासाठी महाराष्ट्र आणि केंद्र सरकारने एकत्र काम केलं पाहिजे. प्रस्ताव आणा. आमच्यावर टीका करतात, अरे पण प्रस्ताव काय आहे? आजपर्यंत कोणी बोललं का? अहो धनगर समाजाला आरक्षण देऊ पहिल्या कॅबिनेटमध्ये आमच्या घराच्या बाहेर येऊन 10 वर्षापूर्वी मिळालं. मिळालं का धनगर समाजाला आरक्षण? मराठा समाजाचं काय झालंय? काय परिस्थिती आहे त्या आरक्षणाची? नक्की कुणाला माहिती आहे का काय चाललंय? मुख्यमंत्री येतात, उपमुख्यमंत्री येतात, कोणतरी म्हणतं की तुम्ही मुंबईत आला तर आम्ही खपून घेणार नाही. ही भाषा नाही चालणारी. लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा देश चालतो. आम्हाला पाहिजे तिथे आम्ही आंदोलन करू, तुम्ही नाही सांगू शकत आम्हाला. परवा पण एक बिल आणलंय, यांना माहिती असेल राजेश भैयांना, की जर तुम्ही आंदोलन कुठेही शहरांमध्ये केलं तर तुम्हाला जेलमध्ये टाकीन. त्यातलं पहिलं आंदोलन ना मीच करणार आहे. हिंमत करून दाखवा सुप्रिया सुळेला जेलमध्ये टाकून. काय ही दडपशाही नाही तर काय आहे बिल? संविधान बदलायचं आहे का नाही? हो, माझा आरोप आहे भारतीय जनता पक्षावर आणि त्याच्यापैकी कुठल्याही नेत्याबरोबर माझी, तुम्ही म्हणाल ती वेळ, तुम्ही म्हणाल तो विषय याच्यावर बसायची तयारी आहे. पण संविधान त्यांना बदलायचंय का? हो, त्यांना बदलायचंय. कोण म्हणतं? ते म्हणतात ओ आम्ही खोटा प्रचार करतो. मग येऊन आमच्याशी युक्तिवाद करा ना. मी माझ्या कानाने ऐकलेलं आहे पार्लमेंटमध्ये, इथे तिथे नाही. भारतीय जनता पक्षाचे 2 खासदार मी संसदेत असताना म्हणालेले आहेत की आम्हाला संविधान बदलायचं आहे, त्याचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे ते आजचे नेते म्हणतात ना खोटा प्रचार, ओ खोटा प्रचार आम्ही करत नाही, तुम्ही करता. आम्ही रामकृष्ण हरिवाले, आम्ही खोटं बोलत नाही. आम्हाला आमचा पांडुरंगाला उत्तर द्यायचं असतं. त्याच्यामुळे संविधान वाचवण्याचं पहिलं काम या राज्यात कोणी सुरू केलं असेल तर ते फौजियाताईंनी केले. मला आजही आठवतात, गाववाडी वस्तीपर्यंत फौजियाताई तुम्ही फिरलावलं, आठवतं? तेव्हा कुणाच्या मनात नव्हतं की अरे नाही नाही, सगळ्यांनी हलक्यामध्ये घेतलं. तुम्हाला आठवतं की ह्या फिरतात, पण ठीक आहे ना, कोण संविधान बदलतंय? ह्यावेळी झाली ना धडकी भरली की नाही सगळ्यांना?
कारण ते यावेळी शपथविधी ती तसं झालं. शपथविधी घेताना पण चुकीची शपथ या भारतीय जनता पक्षाच्या खासदारांनी घेतल्या, त्याच्यावर पडदा टाकायचं पाप ह्या सरकारने केलेलं आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की संविधान बदलायचा हा अप्रचार नाही. त्यांनी प्रचार केला, आम्ही फक्त खरं तुमच्या समोर आणलं. हमी भाव देणार हो म्हणले, नाही दिला. कांद्यासाठी दुधासाठी पैसे देऊ मिळाले, नाही दिला. शेतकऱ्यांना दिलासा देऊ, नाही केला. सगळंच फेल झाल्यावर त्यांचा बहीण भाव आठवले. माझं तर म्हणणं आहे रक्षाबंधनला जरूर पैसे सरकारने द्यावे. सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या. आपल्याच हक्काचे पैसे त्यांच्या खिशातून देत नाहीत, आपल्या टॅक्सच्या पैशातून देत आहेत. काय उपकार करत नाहीत आपल्यावर. पण जसे पैसे देता आम्हाला, त्याच्याबरोबर ज्या नोकऱ्या पळवताय ना दुसऱ्या राज्यात, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून आपल्याला सरकार बदलायचंय. माझ्याच लोकसभा मतदारसंघातल्या 50 कंपन्या दुसऱ्या राज्यात जात होत्या. काय केलं या सरकारने? हिंजवडीचं नाव ऐकलंय ना? हिंजवडीमधल्या 50 कंपन्या दुसऱ्या राज्यात जाणार होत्या. फॉक्सकॉनची इन्व्हेस्टमेंट, 2 लाख नोकऱ्या पुणे जिल्ह्यात येणार होत्या. टाटा बाय बाय, गए दुसरे राज्य. मग ह्याचं उत्तर कोण देणार? हे थांबलं कुणामुळे? ह्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट्स ज्या हिंजवडीच्या झाल्या, आम्ही आदरणीय पवार साहेबांना मीटिंग घ्यायला लावली आणि मग पवार साहेब त्या सगळ्यांशी बोलले आणि म्हणले कुठे जाऊ नका, आम्ही मार्ग काढतो. त्यामुळे हाताला काम ह्यांच्याकडून होत नाही. शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं पाप ह्यांनी केलंय. मला सांगा पोरींनो, ड्रग्ज हा विषय माहिती होता का कधी? सगळ्यात जास्त ड्रग्ज आता आपल्या पुण्यामध्ये दिसतात. असलं सरकार पाहिजे? पोर्शची गाडी त्या पोरांनी ठोकली, त्याचं रक्त बदलायचं पाप बघितलं असेल ना तुम्ही? असलं सरकार पाहिजे तुम्हाला जे जाऊन कुणाचा तरी जीव घेतं आणि याचं रक्त बदलायचं पाप हे सरकार करते? अहो जनाची नाही तर मनाची तर ठेवा, कुणाची तरी मुलं गेली आहेत त्या ऍक्सिडेंटमध्ये. हे भ्रष्टाचारी सरकार आहे, हे आरोप आहे माझा या सरकारवर. परवा तुमचा राजेश भैयांचा फेवरेट समृद्धी महामार्ग, केवढं मोठं भगदाड झालं बघितलं का? सांभाळून जाऊ नका त्या रस्त्यावर, तुम्ही आम्हाला प्रिय आहात. भगदाड पडलेलं बघितलं की नाही? किती लोक समृद्धी महामार्ग घेतात मला सांगा? ट्रॅफिक असतो का कधी समृद्धी महामार्गावर? का नसतो? किती लोक घेतात समृद्धी महामार्ग? तुम्हाला माहिती आहे, राजेश भैयांना माझ्यापेक्षाही जास्त माहिती आहे, कारण त्या स्थानिक विषय. समृद्धी महामार्ग जर प्रॉफिटेबल झाला नाही तर 2025 पासून आपल्याला किती पैसे भरावे लागणार आहेत ते विचारा कधीतरी स्थानिक नेत्यांना. ते आपल्याला पैसे भरायचे आहेत कारण का प्रॉफिटेबल नाही झाला म्हणून. आता आमची काय चूक, आम्ही थोडी मागितला होता. आम्ही शाळा मागितली होती, आम्ही कॉलेज मागितलं होतं, आम्ही नोकऱ्या मागितल्या, रस्ता केला याचा आनंद आहे. मी फक्त एका मंत्र्याबद्दल चांगलं बोलते केंद्रातल्या, ते म्हणजे गडकरी साहेब. अच्छे को अच्छा बोलना चाहिए. त्यांनी चांगली कामं केली, आम्ही कौतुक करतो. आम्ही त्यांच्यासारखे नाही सगळंच वाईट.
पण गडकरी साहेब चांगलं काम करतात का? चांगलं काम करतात. आमच्या मतदारसंघात ते कधीच दुजाभाव करत नाहीत की ओ ही विरोधातली आहे ना, हिच्या मतदारसंघातला रस्ता कट करा, असं गडकरी साहेब कधीही करत नाही. पण बारामती लोकसभा मतदारसंघात आज मी तुम्हाला सांगते, अमोल दादा आणि मला निधी मिळत नाही. आम्हाला DPDCत आम्ही काय घरच्या कामासाठी मागतो का? आम्ही तुमच्या सगळ्यांसाठीच मागतो, पण आम्हाला निधी देत नाहीत. सुडाचं राजकारण हे नवीन काहीतरी सुरू केलंय. पण मी तुम्हाला शब्द देते की आपलं सरकार आल्यावर आम्ही कधीही सुडाचं राजकारण करणार नाही. प्रत्येकाचा मान सन्मान होईल, विरोधकांचाही आम्ही करू, हा शब्द मी तुम्हाला देते. ही संस्कृती आपल्या महाराष्ट्राची आहे. विरोधी म्हणजे शत्रू नसतो. विरोध आहे ठीक आहे ना, आला निवडून म्हणून काय तो आमचा शत्रू होत नाही. आम्ही सुसंस्कृत लोक आहोत. आणि मराठवाड्यामध्ये मला तर मराठवाड्याबद्दल प्रचंड प्रेम आणि आदर आहे. इथे आज महाराष्ट्रामधल्या सगळ्यात चांगले लेखक आणि कवी कुठे असतील तर आपल्या मराठवाड्यातल्या भूमीमध्ये. खूप चांगल्या गोष्टी, नवीन योजना इथे गोष्टी होत आहेत. त्याच्यामुळे मराठवाडा आणि पैठणमध्ये आपण सगळ्यांनी मिळून एकत्र मिळून लक्ष. संजूभाऊ, तुम्ही एक पैठणच्या रस्त्याचा उल्लेख केला, मी स्वतः गडकरी साहेबांची पुढच्या आठवड्यात बोलीन आणि स्वतः रिव्ह्यू घेऊन तुम्हाला 8 दिवसात कळवीन की तुमच्या रस्त्याचा काय काय पोझिशन आहे. आणि तुमचे आता खासदार आहेतच ना, मागच्या वेळेस मी त्यांना घेऊन गेले होते ना गडकरी साहेबांना भेटायला, त्याच्यामुळे आता तुमच्या हक्काचा खासदार आहे जो तिथे चांगलं काम करतोय, त्याच्यामुळे मी स्वतः त्यांना घेऊन जाईन. पण ह्या भागातले जे जे काही प्रश्न आहेत हे आपण सगळे एकत्र मिळून नक्की सोडवूया. आज संजू भाऊंसाठी मी आधी इथे आले होते. एक अतिशय कर्तृत्ववान, कष्ट करणारा, प्रेमळ असा आपला हा सहकारी आहे. आता इलेक्शनमध्ये आता अजून सगळं सीट कुणाला काय काय ते आपण सगळे काय पुढच्या आठवड्यात दिसेल. मला नाही ना अधिकार, तो अधिकार जयंत पाटलांना नाही पक्षात. हा, अहो जे मागच्या वेळेस गडबड करत होते ते नाही ना पक्षात आता, त्याची चिंता करू नका. हा, तुम्ही काळजी करू नका. ज्यांनी
पहिल्याला बहुत आमदार झाले असते, एक मिनिट ताई, पहिल्याला बहुत आमदार झाले असते. इथल्या जिल्ह्याच्या जिल्हा स्तरावरच्या काही नेते मंडळींनी भाऊचं नाव काढील आणि दुसऱ्याला तिकीट द्यायला लावलं.
आता ते कुठे आहेत, ज्यांनी काटलं ते कुठे आहेत?
ते गेले गळाले, ते चाळणीतून गेले, पडून पडून गेले ते.
रामकृष्ण हरी. आपल्याला काय बोलायचं नाही कोणाबद्दल वाईट. सबका अच्छा ही सोचो, उसका भी भला हो अपना भी भला हो.
ताई, पुन्हा हे घेऊ नका पक्षात, एक आणि आपल्या पक्षात आले नाही पाहिजे परत. त्यांना परत एंट्री देऊ नका.
हे बघा, ज्यांनी असं वागलं ना तर अभी छास भी फूक फूक के पीना पडेगा. आलं ना लक्षात? म्हणजे आता ताक पण फुंकून फिंकून पिण्याचे दिवस आले आहेत, असा अनुभव मला आलाय. त्याच्यामुळे मला ते सांगूच नका तुम्ही. कारण का कसं असतं आयुष्यात आपल्या जेव्हा संघर्ष असतो त्या काळात जो आपल्याबरोबर उभं राहत नाही ना तो काय कामाचा मला सांगा. त्याच्यामुळे हा सांगा, आता जाऊ दे, राहू दे, आता कुणावर वैयक्तिक टीका नको, कुणावर वैयक्तिक टीका नको, जाऊ दे. आता आपण रामकृष्ण हरिवाले आहोत, त्याच्यामुळे आता झालं गेलं गंगेला व्हायला. आता इथून पुढे चांगलं काम, महाराष्ट्राची सेवा, आपलं सरकार हे लोकांचं सरकार असणार आहे आणि खूप 5 वर्षात चांगले बदल आपण करून दाखवू. पण ह्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना पुढचे 3 महिने प्रचंड कष्ट करावे लागतील. ते येतील, चुकीच्या गोष्टी सांगतील, काय काय खोटं नाटं सांगतील, जे काय त्यांना बोलायचं ते त्यांना बोलू द्या. आपण आपल्या जागेवर स्थिर असलं पाहिजे, लोकांपर्यंत जा. आणि म्हणून आज संजू भाऊनी जो केलेला कार्यक्रम आहे त्याचा एक पॅम्पलेट मी घेऊन जाणार आहे. मी प्रत्येक इच्छुकाला सांगणार आहे की एक आदर्श प्रचार आणि प्रसार कसायचा करायचा असतो तो तो संजू भाऊसारखा करायचा. इतकी अप्रतिम, म्हणजे मला फारच मोह झाला. मी म्हटलं आपलं 5 वर्षांनी परत आपली लढायची वेळ आली तर यही अपना फॉर्म्युला आहे. मी माझ्याही लोकसभा मतदारसंघात हाच फॉर्म्युला अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी केलेला आहे. पण तुम्ही सगळे घाळ राहू नका, चिन्ह पुन्हा पुन्हा पोचवत राहा. असं समजू नका अरे आपली तुतारी पोचली आहे. नुसतं तुतारी म्हणायचं नाही, तुतारी वाजवणारा माणूस ज्या नंबरवर आपला असेल 1 2 3 जे काय बटन व्यवस्थित. मला सगळे चिडवतात, ती म्हणली तुझं आम्ही ना कशात लक्षात ठेवलं, तू 3 नंबर 3 नंबर करायचे. म्हटलं हो, मी म्हणायचे शरद, उद्धव, सोनिया, तुतारी, विजय, गुलाल, बटण, असं एवढंच असेल, असंच करायचं. आणि नंतर रामकृष्ण हरी, ते योगायोगाने जमून आलं. ते मी आपलं बसले होते, सुप्रिया, राहुल, आदित्य, राजेश, फौजिया, संजय. आता पण आपलं 3 नका ठरवू, आपलं किती नंबरला बटन नाही ना माहिती आपल्याला, नाही तर तिकडे जाऊन 3 नंबरच दाबायचा. हो असं करू नका, आधी बाकीचा सगळा प्रोसेस उद्या, तेव्हा येईनच फक्त प्रचाराला, तेव्हा सांगेन, तेव्हा काहीतरी ज्या नंबरवर असेल त्याचं करू, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. पण तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेने दिलेली साथ हे खरंच आपलं भाग्य आहे. लोकांनी फार विश्वास आपल्याला दाखवला आहे, त्या विश्वासाला आपण सगळे एक ताकदवर संघटना म्हणून आपण नक्की पात्र ठरू. आदरणीय पवार साहेबांना जी साथ दिली याबद्दल पुन्हा एकदा विनम्रपणे आपल्या सगळ्यांचे आभार मानून आपली रजा घेते. रामकृष्ण हरी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.